आज आपण कुरकुरीत असे चणा डाळीचे वडे बनवलेले आहेत. इथे आपण एक चटणी बनवणार आहोत. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात ओले खोबरे, भाजलेले शेंगदाणे, लसूण, आलं, कोथिंबीर आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं. हिरवी मिरची टाकली आणि मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. तडका पॅनमध्ये तेल गरम करून मोहरी, कढीपत्ता टाकून फोडणी दिली. इथे 1 कप चणा डाळ मी 4 तास भिजत ठेवलेली होती. ती चणा डाळ आपण एका चाळणीत काढून घ्यायचं आणि सर्व पाणी नितळून घेतलेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यात 2 बॅचमध्ये ही डाळ आपण वाटून घेणार आहोत. डाळ वाटताना अजिबात पाण्याचा वापर इथे आपण करणार नाही. डाळ जाडसर भरड अशी वाटून घ्यायची आहे. इथे मी वाटलेल्या डाळीत एक मध्यम आकाराचा चिरलेला कांदा, एक हिरवी मिरची, 5-6 कढीपत्त्याची पाने, थोडीशी कोथिंबीर, 1 चमचा जिरे, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर, चवीप्रमाणे मीठ आणि 3 चमचे तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. हे सर्व जिन्नस छान हाताने एकजीव करून घ्यायचे आणि हाताला थोडं पाणी लावून ह्याचे वडे आपण हातावर थापून घेतलेले आहेत. इथे एका कढईत मी तेल छान कडकडीत गरम करून घेतलेलं आहे आणि हे सर्व वडे आपण यामध्ये टाकायचे. गॅसची फ्लेम मिडियम करायची आणि वडे दोन्ही बाजूने अलटीपलटी करून छान आतपर्यंत असे खरपूस तळून घ्यायचे. इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची की तेल छान कडकडीतच गरम करून घ्यायचं आहे. वडे आपले इथे छान असे तयार झालेले आहेत. इथे आपले चटणी आणि वडे तयार झालेले आहेत.